यानंतर
त्यांचा आभार मानते. आणि तुम्ही आमच्या गावात एवढी 10 कोटीची कामं दिलीत आणि म्हणजे आमच्या गावाची अतिशय सुधारणा झाली. आमच्या महिलांसाठी पण एक छान उपक्रम ठेवतात आमचे सरपंच आणि तुमच्या माध्यमातून कार्यक्रम होतात गावात. गेल्या वर्षीपासून याला नवट कोजागिरी पौर्णिमेला महिलांचा कार्यक्रम झाला, होम मिनिस्टरचा आत्ता पण दिवाळीला झाला, गेल्या वर्षी दिवाळी पाठ झाली. महिलांसाठी तुम्ही अतिशय छान कार्यक्रम करता. आणि आम्ही आता त्या तुम्ही ट्रिप काढली होती ना, त्या ट्रिपला आमच्या इथून जवळजवळ 150 बायका आम्ही होतो, 150-200 बायका होतो. ट्रिपचं नियोजन आज मोठा देवीला आमच्या भावाला भरपूर मतांनी निवडून द्या अशी आम्ही सर्वांनी मागणी केली आणि आमच्या इथून तुम्हाला 100% प्रतिसाद आहे मतदानाचा, त्याच्यामुळे काही चिंता करू नका. ट्रिपचं नियोजन सुद्धा अगदी व्यवस्थित होतं, छान, म्हणजे मला तर इतकं आवडलं ना, जेवणही छान होतं आणि तिथं पण दर्शन वगैरे सगळ्यांचं व्यवस्थित झालं. महिलांची कोणतीच का हे आली नाही, म्हणजे काही आलं नाही का आमचे हे झाले किंवा असं काही बसण्याची व्यवस्था सगळं व्यवस्थित होतं अगदी. आणि त्याच्यामुळे मी सर्वांना सांगते की त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं, आपणही या वेळेला त्यांना 1 नंबरचं बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्या. 1 नंबरला घड्याळाचं बटन आहे, एवढं सांगते.
पाणी त्या गावातले पाणी सुद्धा ह्या गावात सोडून विलास शेठ, आम्ही निलेश शेठ, दत्ता रोकडे, सगळे मंडळी, रमेश शेठ, असे सगळे मंडळी या ठिकाणी तिकडे गेलो. त्या किटीतून पाणी आणायच्या वेळेस भांडणं मारामारी व्हायची पाळी, एखाद्याचं जीव जातो काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने पाण्याची किंमत काय त्या रात्रीचे 12 आणि 1 वाजेपर्यंत पिंपळगावची लोक किटीवर बसली, आर्मीची लोक इकडून जायचं पाण्याच्या नियोजनासाठी, पाणी खाली आणण्यासाठी ग्रामस्थांची तडफड, कारण शेतीला पाणी मिळालं पाहिजे. कारण त्यावेळेस दुष्काळ तितका भयानक पडला होता. दुष्काळ असून पाणी आपल्या हातातलं सगळं सोडून दिलं होतं, हातात पाणी राहिलं नव्हतं. त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम करण्यामध्ये योगदान अतुलदादांचं आहे. त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील संतोष गावडे.
या ठिकाणी सांगायला गेलं तर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी असंख्य अशा माता भगिनी, महिला भगिनी, त्याचप्रमाणे युवक, ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी एक आमदार साहेब माझ्या जीवनात घडलेला सत्यप्रसंग तुम्हाला मी सांगतो. आमचे मार्गदर्शक आम्ही विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक आदरणीय दत्तादादा रोकडे हे आपल्या कालवा समितीचे सदस्य होते आणि आदरणीय नामदार वल्लभशेठजी बेनके साहेब हे आपल्या तालुक्याचे आमदार होते.
आपल्या तालुक्याचा पाणी प्रश्न अतिशय भयंकर झाला होता, धरणात पाणी कमी होतं आणि त्या काळी वनमंत्री आदरणीय बबनराव पाचपुते साहेब हे वनमंत्री होते आणि कालवा समितीची मीटिंग ही आपल्या नारायणगावला चिमरीवर लागली होती. आणि मी लहान असताना मी मतदार होतो, मला कळत होतं चांगलं आणि मी कालवा समितीचे सदस्य आदरणीय दत्तादा रोकडे यांच्याबरोबर त्या ठिकाणी मीटिंगला गेलो होतो. बबनराव पाचपुते यांनी अधिकाऱ्यांना विचारलं, धरणात पाणी किती आहे? अधिकाऱ्यांनी सांगितलं पाणी पुरवठा कमी आहे, खाली पाणी पुरवठा करायचा म्हटलं तर अत्यल्प करावा लागेल. आमदार साहेब सांगायला गेलं तर नामदार साहेबांनी पूर्ण सगळं ऐकून घेतलं. पाचपुते साहेब म्हणजे पाणी पहिलं आमच्या तालुक्याला आलं पाहिजे. साहेबांनी 2 मिनिटात सांगितलं, हे बघता काय, धरणं आपल्या बापाची आहे, धरणं आपल्या तालुक्यातली आहे, उठा उठा जाऊन धरणं फोडू. म्हणजे खरं सांगायला गेलं तर पाणी प्रश्न कसा असतो, कसा सोडवला पाहिजे. नामदार साहेबांनी, बबनराव पाचपुते साहेबांनी शेठला सांगितलं, शेठ तुम्ही थांबा, शेठ तुम्ही थांबा, आपण समोपचाराने प्रश्न सोडू. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी आपल्या तालुक्यातील आम जनतेला पाणी भेटलं. मी आदरणीय नामदार वल्लभशेठ साहेबांचे या ठिकाणी आभार मानीन आणि आपले या ठिकाणी आपण या 5 वर्षाच्या काळात जे आपल्या तालुक्यातील आम जनतेला जे पाणी देण्याचं काम केलं त्याबद्दल मी सर्वच शेतकरी असतील, कष्टकरी असतील, या सर्वांच्या वतीने मी आपले खऱ्या अर्थाने आभार मानीन आणि या ठिकाणी मी माझे 2 शब्द थांबवतो आणि आपल्याला या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
कल्पवृक्षाचे रोप लाविले अंगणात, कल्पवृक्षाचे रोप लाविले अंगणात, रोप लाविले श्रीरामाने, पाणी घातले सीतामायेने. रोप लाविले श्रीरामाने, पाणी घातले सीतामायेने.